केवळ 13 जिल्ह्यांचा GDP उर्वरित देशा इतका. 2021 साली देशाच्या एकूण देशांतर्गत उत्पादनात म्हणजेच ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्ट अर्थात GDP मध्ये फक्त 13 जिल्ह्यांचा वाटा तब्बल 692 जिल्ह्यांच्या वाटा इतका म्हणजे 50.95% एवढा होता. भारतातील एकूण जिल्हे 2021 साली होते 705. यामध्ये 13 जिल्ह्यांपैकी सर्वाधिक 5 जिल्हे महाराष्ट्रातच आहेत. मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक आणि नागपूर हेच ते 5 जिल्हे. केंद्रीय सांख्यिकी मंत्रालयाने सन 2021 मध्ये प्रकाशित केलेल्या आकडेवारीच्या आधारे हे चित्र समोर आलंय. सन 2021 मध्ये देशाचा GDP रुपयांमध्ये 160 लाख कोटी रुपये होता. त्यापैकी सुमारे 80 लाख कोटी रुपये केवळ या 13 जिल्ह्यांनी दिले. ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्ट किंवा GDPचा अर्थ होतो त्या भौगोलिक भागातील वस्तू विक्री किंवा सेवा विक्रीतून मिळालेले ढोबळमान उत्पन्न. मित्रांनो, महाराष्ट्राखालोखाल गुजरातमधील अहमदाबाद आणि सुरत या 2 जिल्ह्यांचा त्याच्यात समावेश आहे. त्या व्यतिरिक्त दिल्ली, कोलकाता, बेंगळुरू, हैदराबाद, अहमदाबाद, चेन्नई, सुरत, जयपूर या जिल्ह्यांचा देखील त्यात समावेश आहे. ह्या 13 जिल्ह्यांमधून जर 50% GDP भारताला मिळत असेल तर याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की या 13 जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या करिअर्ससाठी सर्वाधिक संधी उपलब्ध आहेत. अभिमानाची बाब, त्यातील 5 जिल्हे महाराष्ट्रातील आहेत. या 5 जिल्ह्यांमध्ये किंवा भारतातील या 13 जिल्ह्यांमध्ये कोणत्या करिअरच्या नोकऱ्या सर्वाधिक पगाराच्या आहेत हे जाणून घेण्यासाठी मला ह्याच चॅनलला इथेच फॉलो करा आणि ऐकत बघत राहा माझे व्हिडिओ आणि पॉडकास्ट. नमस्कार, मी Rajiv Nagare, certified career analyst. Thank you.